आणि पहिला पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी विनंती करतो यावर्षी शाहीर रामानंद उगले यांना. आणि एक थोडंसं एक अनावधानाने राहून गेलं आहे, माननीय पद्माकर मोरे आणि माणिकताई मोरे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. पद्माकर मोरे आणि माणिकताई मोरे म्हणजे स्वर्गीय दादा कोंडके यांच्या ज्येष्ठ भगिनी कैलासवासी लीलाबाई मोरे आत्याबाई यांचे सुपुत्र पद्माकर मोरे आणि माणिकताई या दादांच्या भाचेसूनबाई, म्हणजे भाचे आणि भाचेसूनबाई. दादांचा नातूसुद्धा अनिरुद्ध या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी आत्ता विनंती करेन रामानंद उगलेंना की आपण व्यासपीठावर यावं आणि आपला सन्मान आपण स्वीकारावा. या ठिकाणी विनंती करतो शाहीर रामानंद उगले यांना, यावर्षीच्या रामानंद उगले यांना हा सन्मान द्यावा ही विनंती आणि ही सूचना प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेते संतोष पवार यांनी केली होती. आणि संतोष पवार आपल्या सूचनेचा आदर करून या ठिकाणी आज आम्ही रामानंद उगले यांना दादा कोंडके स्मृती गौरव शाहीर विभागाचा सन्मान या ठिकाणी प्रदान केला आहे. शाहीर, आपल्याला विनंती आहे की आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
महाराष्ट्र सांस्कृतिक अभियान न्यास आयोजित शाहीर दादा कोंडके स्मृती गौरव सन्मान आणि या सन्मानामध्ये खूप मोठ्या दिग्गज कलावंतांची नावं आहेत की ज्यांचं नाव घेण्याची माझी पात्रता नाही. आणि अशा या ज्येष्ठ कलावंतांच्या यादीमध्ये शाहीर विभागामध्ये माझं नाव ज्यांनी सुचवलं ते म्हणजे गुरुतुल्य संतोषजी पवार सर, मी त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यानंतर परब सरांच्या माध्यमातून इथे येण्याचं मला भाग्य मिळालं, त्याबद्दल मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो या समितीचे आणि थांबतो. गायचं काहीतरी.
शाहिरी म्हटल्याच्या नंतर एक शाहिरी पोवाडा सादर करायचा असतो, पण पोवाडा सादर केल्यापेक्षा एक शिवगीत आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. हो हो, बरं, मग गाडी घुंगराचीच म्हणतो. जे गीत शाहीर रामानंद या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित झालं त्याचं एक ध्रुवपद आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. करून तयारी बाई बांधल गतुड, धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ, धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ. हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद शाहीर रामानंद उगले. संतोष पवार यांनी केलेली सूचना सार्थकी लागली, निवड योग्य ठरलेली आहे. आपल्याला विनंती आहे की आपण खाली आसनस्थ व्हावं.